राजधानी दिल्लीमधील लाल किल्ला परिसरात झालेल्या स्फोटानंतर महाराष्ट्रासह देशभरातील प्रमुख धार्मिक तीर्थक्षेत्रांमध्ये देखील सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर शिर्डी साईबाबा मंदिर परिसरातही हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. साईबाबा मंदिर परिसरात बॉम्ब शोधक पथक, एमएसएफ जवान, पोलीस कर्मचारी तसेच मंदिर सुरक्षा विभागातील कर्मचारीही तैनात करण्यात आले असून मंदिराच्या सर्व प्रवेशद्वारांवर काटेकोर तपासणी सुरू आहे. शिर्डी शहरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक वाहनाची आणि भाविकांची तपासणीही केली जाते. शहरातील प्रमुख रस्त्यांवर आणि चौकांवर नाकाबंदी करण्यात येत असून वाहतूक शाखा आणि शिर्डी पोलीस ठाण्याच्या पोलिसांकडून वाहनांची तपासणी सुरू आहे. साईबाबा मंदिर हे नेहमीच संवेदनशील आणि हाय अलर्ट यादीमध्ये असलेलं ठिकाण असल्यानं सुरक्षा यंत्रणा कोणतीही ढिलाई न ठेवता 24 तास सतर्क मोडमध्ये आहे. दिल्लीतील घटनेनंतर खबरदारीचा उपाय म्हणून शिर्डी शहर आणि साई मंदिर परिसरात सुरक्षा वाढवण्यात आली. शहरामध्ये येणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी केली जात असून भाविकांच्या सुरक्षेला आम्ही सर्वोच्च प्राधान्य देत आहोत, अशी माहिती शिर्डी शहर वाहतूक शाखेचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश येसेकर यांनी माध्यमांना दिली.
मान्य पोलीस अधीक्षक सो यांच्या आदेशाने आम्ही रेग्युलर नाकाबंदी करत असतो, पण दिल्लीच्या घटनेच्या अनुषंगाने रात्रीपासून शिर्डी शहरात PI Galande साहेब, आमचे DYSP साहेब आहेत आणि ॲडिशनल SP साहेब या तिघांच्या आदेशाने आम्ही काल रात्रीपासून नाकाबंदी चालू केली आहे. सकाळी आज 8 वाजल्यापासून नगर मनमाड रोडवर नाकाबंदी करत आहोत. नाकाबंदी दरम्यान आम्ही मोस्टली ज्या संशयित वाहन आहे त्यांना थांबून त्यांची कसून तपासणी करून मग ते वाहनं आम्ही पुढे सोडत आहोत खात्री झाल्यानंतर.
दरम्यान पोलिसांनी नागरिकांना आणि भाविकांना गैरसमज पसरवू नका, संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवा असं आवाहन देखील केलंय. एसनान मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.